मित्रांनो, श्री गुरुदेव. आज आपण पाहणार आहोत साधनेचे महत्त्व. आपण सगळे देवाला शोधतो, शांतता शोधतो, सुख शोधतो, पण एक प्रश्न नेहमी मनात येतो, इतकी साधना करूनही मन का शांत होत नाही? एकदा गुरुदेव प्रवचनात शांतपणे म्हणाले, शांत व्हा म्हणून साधना करायची नसते, साधना करत राहिल्यामुळे मन शांत होते. त्या एका वाक्यात जीवनाचा अर्थ दडलेला आहे. आज आपल्याला लगेच परिणाम हवा असतो. पाच मिनिट जप केला की मन लागले पाहिजे, एक दिवस ध्यान केले की दुःख संपले पाहिजे. पण गुरुदेव हसून म्हणतात, बीज टाकल्या दिवशी फळे लागत नाही, पण पाणी देणे थांबवले तर बीज मरते. मित्रांनो, साधना म्हणजे देवाशी सौदा नाही, साधना म्हणजे आत्म्याशी नाते आहे. गुरुदेव सांगतात, जप करत करताना मन भटकले तर हरकत नाही, मन परत परत पळेल, पण जप थांबवू नकोस, कारण जप थांबवला की मनाला मोकळे मैदान मिळते आणि मग चित चिंता, भीती, दुःख आपल्या मनात घर करतात. एक शिष्य एकदा गुरुदेवांना म्हणाला, गुरुदेव, मी रोज जप करतो, पण काहीच बदलत जाणवत नाही. गुरुदेव शांतपणे म्हणाले, तू आरशावर रोज भुं फुंकर मारतोस, पण धूळ लगेच जात नाही, म्हणून फुंकर मारणे थांबवशील का? त्या दिवशी शिष्याचे मन बदलले. मित्रांनो, साधना ही चमत्कारासाठी नसते, ती संस्कारासाठी असते. साधना आपल्याला दुःख येऊ नये असे शिकवत नाही, तर दुःख आले तरी कोसळू नये इतकी ताकद देते. गुरुदेव म्हणतात, जे रोज साधना करतात त्यांच्या जीवनात वादळ येतात, पण ती वादळ त्यांना तोडत नाहीत.
घडवतात. आज अनेकजण म्हणतात, वेळ नाही, मन नाही, परिस्थिती नाही. पण गुरुदेव स्पष्ट सांगतात, वेळ नसतो म्हणून साधना सुटते सुटत नाही. साधना सुटते म्हणून जीवन विस्कळते विस्कळीत होते. मित्रांनो, फक्त दहा मिनिटाचा जप, फक्त गुरुनामाचे स्मरण, फक्त एक निश्चय. आज मन लागो किंवा न लागो, मी साधना सोडणार नाही, हा निश्चय आपले जीवन बदलवतो. शेवटी गुरुदेव एकच सांगतात, देवा तुझी परीक्षा घेत आहेत, साधनेतून तू स्वतःला घडवतोस. म्हणूनच मित्रांनो, आजपासून एक संकल्प करा, मन भटकले तरी जप थांबवायचा नाही. परिणाम दिसला नाही तरी सुद्धा तरी श्रद्धा सोडायची नाही, कारण साधना कधीच वाया जात नाही. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हाला हा बोध कसा वाटला जरूर कमेंटमध्ये सांगा आणि साधना जर तुम्ही सोडली असेल तर साधनेला परत प्रारंभ करा मनापासून. श्री गुरुदेव.